उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेलं फुरसुंगीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान असं आज या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालं. या ठिकाणी या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा वशिलेबाजी चालत नाही आणि कुठल्याही प्रकारचा पैशाचा विचार केला जात नाही. या ठिकाणी बैलगाडी मालकांना समान न्याय द्यायचं काम केलं जातं. असं फुरसुंगीकरांचं सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बरेचसे नामवंत बैलगाडी मालक आज या ठिकाणी आपली नामवंत बैल घेऊन या ठिकाणी दाखल झाले होते. जवळजवळ आजच्या मैदानामध्ये 370 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता.
आपली असली तरी
आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ 47 फेरे झाले. त्याच्यामध्ये मेगा सेमीचे 7 फेरे झाले आणि मेगा सेमीचा फायनलचा एक फेरा झाला, तो आत्ता पळून आला. त्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त आयोजित केलं जाणारं भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी कुमारी संस्कृती तुकाराम आगलावे उरुळी देवाची या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली संस्कृती तुकाराम आगलावे, आगलावे परिवार उरुळी देवाची यांचा गणाभाव पाला नेतृत्व झालटा केसरी छत्रपती संभाजीनगरकरांचा सुंदर पाला. सुंदर आणि गणाभावाच्या भव्य आणि दिव्य अशा मेगा फायनलच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
एक डोळ्याचं पारणं फेडणार आणि शिस्तबद्ध असं मैदान फुरसुंगीकरांचं आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी यश संदीप काका हरपळे फुरसुंगी, सुनील हरपळे, नितीन शेठ हरपळे, सचिन शेठ भोंडे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी 6वा क्रमांक आला.
मेगा फायनल मध्ये सुंदर अशी गाडी पाली तास क्रमांक 1 वरती यश संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा घरचा साथ पाहिला स्वामी आणि हरण्या त्याच्या भव्य दिव्य अशा मेगा फायनलचे 6 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी फुरसुंगीकरांचं संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवाड, कुमारी सर्वज्ञ अमोल दादा गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली ज्यांच्या नावावरती नसीब आजमावला अजय शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवाड फुरसुंगी सर्वज्ञ अमोल गायकवाड वडकी सुंदर अशी गाडी पाली. भाऊ भुजबळ सिरसवाडीकरांचा मैब्या आणि तुला सांडू मिस्त्री तळेगावकरांचा रुद्रा. रुद्रा आणि मैब्याच्या फुरसुंगीकरांच्या मेगा फायनल मध्ये 5 नंबरचे मानकरी ठरले.
श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त सालाबाद प्रमाणे आयोजित केले जाणारं फुरसुंगीकरांचे एक नामवंत मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडलं आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलसाठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी भेकराई माता प्रसन्न पहलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलसाठी चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. य संदीप काका हरपळे फुरसुंगी यांचा हरण्या पाला आणि तिथून सुद्धा हरण्या पाला. ज्या मालकाच्या आजच्या मैदानामध्ये दोन गाड्या या ठिकाणी मेगा फायनलसाठी पात्र ठरल्या, अशा य संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा हरण्या आणि घरचा साथ स्वामी आणि हरण्या आजच्या ते मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं एक आदत आणि एक बैलाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलसाठी तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी कुमारी श्रीदा निखिल वाडरे हिंद केसरी सनी ड्रायव्हर उरुळी देवाची या गाडीचा आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानामध्ये मेगा फायनलसाठी तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. कुमारी श्रीदा निखिल भाडळे हिंद केसरी सनी ड्रायव्हर उरुळी यांचा या ठिकाणी राजा पाला आणि तुला बापूसेठ आंबेकर वडकी पुणे जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा बादल पाला. राजा आणि बादलाच्या मेगा फायनलच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा एक नामवंत आणि शिस्तबद्ध असं मैदान फुरसुंगीकरांचं आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलसाठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी समर्थ सुजित शेळके पाटील लोणंद, अजित वाघमोडे निंबोडी आणि कुमारी सायली संतोष शेठ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलसाठी द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. समर्थ अजित शेळके पाटील लोणंद, अजित सेठ वाघमोडे निंबोडी यांचा ठिकाणी सुंदर पाला आणि ते तुला कुमारी सायली संतोष मोडक वडके, सत्तारबाई सय्यद जयकुमार बावकुटे यांच्या ठिकाणी शंभू पाला. शंभू आणि सुंदर आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील मेगा फायनलचे 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि ज्या गावानं या ठिकाणी कुस्ती क्षेत्र जपलं आणि त्याचबरोबर हे बैलगाडी क्षेत्र सुद्धा जपलं असं शिवशंभो काटे रिंगणे उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या या फुरसुंगीकरांच्या मैदानातील मेगा फायनल मध्ये 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, पहलवान पांडुरंगाना गिसरे भिवरी, अक्षय सेठ कटके भिवरी आणि प्रज्वल सेठ कटके भिवरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल साठी एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली पांडुरंगांना घिसरे, प्रज्वल शेटकटके, अक्षय शेटकटके, भिवरीकरांचा पुरंदरचा छावा सरदार पाला आणि तिथला विजय शेठ वाघमोडे, राहुल शेठ पांढरे माळेगाव पोलीस स्टेशन आणि विकी बाबा सोड पंधरे यांचा बजरंग पाला. बजरंग आणि सरदाराच्या भव्य दिव्य अशा मेगा फायनलच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या मेगा फायनलच्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी पुन्हा एकदा समस्त फुरसुंगी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने संपन्न झालं. या ठिकाणी फुरसुंगीकरांच्या मैदानातील फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी कुमारी सिया समीर सेठ वाडकर, दरेवाडी पुणे, अजित सेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा फायनल साठी फुरसुंगीकरांच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव, सुजित शेठ भोसले मोरगाव, बापू शेठ आंबेकर वडकी यांच्या ठिकाणी आदत किंग महाकाल पाला आणि तुला सानवी किरण भांडवलकर सासवडकरांचा सोन्या पाला. सोन्या आणि महाकालाच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं फुरसुंगीकरांचं एक नामवंत मैदान, एक आदत बैलाचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलं आणि आज फुरसुंगीकरांच्या मैदानामध्ये फायनल साठी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावली गाडी स्नेहा सुदाम चव्हाण वजीर ग्रुप नाशिक, अक्षय सुबीबाई पाटील डोंबिवली देवीचा पडा या गाडीचा फायनल साठी सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली स्नेहा सुदाम चव्हाण, अरुण सेठ चव्हाण यांच्या ठिकाणी मुंबईकरांचा बादशाह पाला आणि तिथला सुबीबाई पाटील, अक्षय पाटील डोंबिवलीकरांचा मैब्या पाला. मैब्या आणि बादशाहच्या भव्य दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलं जाणारं सालाबाद प्रमाणे फुरसुंगीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी पलन विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली पैलवान वीरानाना साहेब पिसे पठारवाडी, विजय कबले शिरवळ यांचा डावीला शंभू पाला आणि जिजूला पैलवान वीरानाना साहेब पिसे पठारवाडी, आकाश शिंदे बीड छत्रपती संभाजीनगर यांचा महाकाल पाला. महाकाल आणि शंभू घरचा असा आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
ज्या गावामध्ये या ठिकाणी बैलगाडी मालकांचं हित जपलं जातं, सर्वांना समान न्याय दिला जातो, असं फुरसुंगीकरांचं एक आदत आणि एक बैलाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानामध्ये फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न ओम मंगलसिंग राजपूत बोरगाववाडी यांचा चित्ता आर्यन गणेश लोखंडे या गाडीचा एक आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. ओम मंगलसिंग राजपूत बोरगाववाडी, शंभू सिकंदर फॅन्स क्लब उतरवली वीर यांचा या ठिकाणी चित्ता पाहिला आणि तिथला आर्यन गणेश लोखंडे यांचा आदत किंगर राजा पाहिला. राजा आणि चित्ता आजच्या भव्य दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सुंदर असं नेत्रदीपक मैदान फुरसुंगीकरांचं आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये फायनल साठी तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी जय बाळूमामा प्रसन्न दादासो वलेकर तानाजी वलेकर उंबरमळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार पवार यांचा या ठिकाणी हिंदकेसरी अर्जुन पाला आणि तिथूला दादासो ओलेकर तानाजी ओलेकर उंबरमळेकरांचा आदत किंग सर्जा पाला. सर्जा आणि अर्जुनाच्या भव्य दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं आज या ठिकाणी फुरसुंगीकरांचं एक नामवंत मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये फायनल साठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न आयुषदादा उमेश शेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली. आयुषदादा उमेश ढरपळे फुरसुंगी, अमित ढोरे फुरसुंगी यांचा या ठिकाणी एक्का पाला आणि तिथला विशालदादा यादव काले दबंग ग्रुप कालेकरांचा टग्या पाला. टग्या आणि एक्का आजच्या भव्य आणि दिव्य अशा फुरसुंगीकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलेलं फुरसुंगीकरांचं एक आदत आणि एक बैलाचं नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी आणि कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली. मैदानात या ठिकाणी आदत खोंड घेतल्यापासून जिथं जाईल तिथं फायनल राहतोय असा शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवट फुरसुंगी यांचा आदत किंग बैजा आणि तिथला हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी हिंदकेसरी चिमण्या पाला. चिमण्या आणि बैजा आजच्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.